पाटण बसस्थानकाच्या विरोधात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व सामाजिक न्याय विभाग करणार आंदोलन. पाटण तालुक्याचे भाग्यविधाते व माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर आणि सातारा जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय सत्यजित सिंह पाटणकर दादा यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पाटण तालुका व सामाजिक न्याय विभागाच्या साथीने पाटण एस टी आगार प्रमुख यांना शालेय विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांबाबत निवेदन देण्यात आले व येत्या दोन तीन दिवसात विद्यार्थ्यांच्या समस्या न सोडवल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे.
मी संदीप धोंडीराम लोहार, अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, पाटण तालुका. आज आम्ही आदरणीय आमचे नेते सत्यजित सिंह पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पाटण एस टी डेपोला निवेदन दिलं आणि तेथील विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर अ, अ, महाविद्यालयाचं टायमिंग आणि एस टीचं टायमिंग जुळत नव्हतं. त्या कारणास्तव आम्ही तिथं अ, निवेदनं दिली. त्याचबरोबर आम्ही पाटण रुग्णालयाला रुग्णालयाला देखील निवेदन दिलं अस्वच्छतेबाबत. या सगळ्यांना निवेदनं दिल्यानंतर आम्ही दोन दिवसात याच्यावर कारवाई होते का बघायचं आहे आणि ते कारवाई झाल्यानंतर जर कारवाई होत नसेल तर आम्ही रास्ता रोको करू आणि अ, पाटणमधील बस स्थानका सो बस स्थानकासमोर रस्त्यावर बसून आंदोलन करू येत्या काळात.
जे आज राष्ट्रवादीच्या अ, विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं जे निवेदन दिलं त्याच्याबद्दल आपली भूमिका काय असेल?
आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थ्यांनी जे अ, निवेदन दिलेलं आहे की नाही, त्याचा आपण नक्कीच विचार करू. आज आपण त्यांनी निवेदन देताना त्यांना सांगितले की आपण सगळे कॉलेजेस आणि शाळा आहेत, त्या शाळांमधून त्या शाळेमध्ये विविध भागातून येणारे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांची संख्या आपण त्यांच्याकडून कलेक्ट करणार आहोत. शाळेचे प्रत्येक जे वर्ग आहेत त्या वर्गाला ते किती वाजता बोलवतात ते टायमिंग कलेक्ट करणार आहोत. त्या टायमिंगनुसार आपण ते सगळे शेड्यूल बसवून त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेनुसार गाड्या देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, जेणेकरून विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही.
ओके.
यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पाटण तालुका अध्यक्ष संदीप लोहार, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष हेमंत पवार, वैभव लिंबारे कार्याध्यक्ष, कुणाल चव्हाण कार्याध्यक्ष, अविनाश जोरे कार्याध्यक्ष, तुषार जाधव कार्याध्यक्ष, सुमित माने कार्याध्यक्ष, मयूर साळुंके उपाध्यक्ष, अमित मोरे उपाध्यक्ष, किशोर लोहार इन अध्यक्ष बी डी सी कॉलेज पाटण, तसेच सूरज पंधारे संघटक, केतन गाडगे प्रसिद्धी प्रमुख, विजय लोहार प्रसिद्धी प्रमुख, विशाल जयकोप जिल्हा सचिव, तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व सामाजिक न्याय विभाग या विभागाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.